गुरु केलाय का कोणी कोणी? गुरु केलाय? आज सहाव्या दिवशी करंट लागला, सक्सेस झालो असं वाटायला लागलंय, म्हणजे गुरु केले. बाकीच्यांनी का नाहीत केले बरं? काय कारण? कारण आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवतो ना, ते आपल्याला आज ना उद्या धोका देतात. आणि आपण ते म्हणतात ना, पाणी पिना छान के और गुरु करना जान के. कोणी असो, दिसला की लगेच गुरु करायचा नसतो. वर्षभर त्याची जी वागणूक आहे ना, तिच्यावर लक्ष ठेवा. शब्द कुठे काय चुकतात, काय बोललं जातं. तुमच्याकडे सोशल मीडियाचं माध्यम आहे ना. गुरु कोणताही असो, कोणताही, कोणीही असो, स्त्री पुरुष बाल वृद्ध कोणीही, पण मग तुम्ही त्याला ओळखा किंवा नका ओळखू, काही गरज नाही. त्यांना तुम्ही गुरुमंत्राचं अंजन डोळ्यात घातलं पाहिजे. बरं, तुम्ही ज्यांनी हात वर केलं ते मग त्यांच्या प्रत्येकाच्या गळ्यात तुळशीमाळ आहे का? नाही. काही नाही म्हणतायत, आहे. अच्छा, मग काही नाही जे म्हणतायत, गुरु केलाय आणि गळ्यात तुळशीमाळ नाही, याचं कारण काय असेल बरं? घरात काळ्या पिशव्या येतात का? काळ्या पिशवीचं दुकान तर काही दिसलं नाही मला. आहे का? नाही आहे ना? असलं जरी दूर आहे वाटतं. काळी पिशवी अंगूरची नाही येत नाही ना, मग येऊही नका देऊ. पण तुळशी माळ घालणं गरजेचं आहे. तुम्ही गुरु केलाय आणि तुळशी माळ घातलेली नाहीये तर तुम्ही स्मशान भूमीसारखा तुमचा चेहरा आहे असं म्हटलं जातं. कपाळावर गंध नाहीये.